मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय चालू आहे हे कळायला ब्रह्मदेवाला खाली यावं लागेल की काय, अशी परिस्थिती आहे. म्हणजे बघा ना, वरती लोकसभेत आणि विधानसभेत जे गळ्यात गळे घालून फिरत होते तेच आता नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीत एकमेकांकडे डोळे वटारून बघतायत. अर्थात आजचा विषय काँग्रेसचा. काँग्रेसनं अचानकच एकला चलो रेचा नारा दिलाय. महाविकास आघाडीत असूनही काँग्रेसला नगरपालिका आणि महापालिका निवडणुका स्वबळावर का लढायच्या आहेत? यामध्ये sharad pawar आणि uddhav thackeray यांची गोची झाली आहे का? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या भेटीगाठींमुळे congress बिथरली आहे का? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, पहिली आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे हा काँग्रेसचा निर्णय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole असोत किंवा मुंबईतले नेते, सगळ्यांनी एकच सूर लावलाय, आम्ही लढणार तर स्वबळावरच. पण का? कालपर्यंत हे सगळे मविआच्या बैठकीत चहा बिस्किट खात होते, मग अचानक असं काय झालं? आता बघायला गेलं तर याची तीन प्रमुख कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे कार्यकर्ता वाचवा मोहीम. म्हणजे काय, तर म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. गल्लीतल्या दादाला नगरसेवक व्हायचं असतं. जर काँग्रेसने इथे युती केली आणि तिकीट शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला गेलं तर काँग्रेसचा गल्लीतला कार्यकर्ता काय घरी जाऊन झोपणार का? नाही, तो सरळ बंडखोरी करणार किंवा दुसऱ्या पक्षात जाणार. हे टाळण्यासाठी स्वबळाचा नारा गरजेचा आहे. पुढचं कारण आहे ते म्हणजे काँग्रेसचा वाढलेला आत्मविश्वास. म्हणजे लोकसभेत काँग्रेसला जे यश मिळालं त्यानंतर त्यांना वाटतंय की जुने दिवस परत आले, त्यांना आता कोणाच्या कुबड्या नको आहेत. विशेषतः विदर्भात आणि ग्रामीण भागात काँग्रेसला आपली स्थानिक पातळीवरची ताकद पुन्हा तपासायची आहे. पुढचं कारण आहे जागा वाटपाचा घोळ. म्हणजे मविआमध्ये जागा वाटप म्हणजे महाभारत. मुंबईत ठाकरेंची शिवसेना मोठा वाटा करणार, त्यात raj thackeray नव्याने ऍड झालेत. पुण्यात राष्ट्रवादी sharad pawar गट हक्क सांगणार, मग काँग्रेसला काय उरणार? शेंगाची टरपल. म्हणून भांडणं करण्यापेक्षा स्वतंत्र लढलेलं बरं, असं गणित congress म्हणतंय. आता वळूया आपल्या दुसऱ्या महत्वाच्या पात्रांकडे, sharad pawar साहेब आणि उद्धवजी ठाकरे. म्हणजे काँग्रेसच्या निर्णयामुळे uddhav thackeray गटाची मात्र चांगली चिडचिड झाली आहे. त्यांचं असं साधं म्हणणं आहे की अहो, आपण एकत्र भाजपाला हरवायचं ठरवलंय ना, मग ही फुटीर वृत्ती कशाला? पण आतली बातमी अशी आहे की शिवसेनेला मुंबईत काँग्रेसचा जास्त हस्तक्षेपच नको आहे. त्यांना माहिती आहे की मुंबईवर राज्य करायचं असेल तर किंग शिवसेनाच पाहिजे, पण काँग्रेसला सोबत घेतल्याशिवाय मुस्लिम आणि अमराठी मतं मिळणार नाही याचीही त्यांना भीती आहे. दुसरीकडे sharad pawar साहेबांची खेळी नेहमीप्रमाणे गूढच आहे. ते एका बाजूला काँग्रेसला समजावत आहेत, पण दुसऱ्या बाजूला स्थानिक पातळीवर त्यांच्या राष्ट्रवादीला जिथं संधी मिळेल तिथं स्वबळावर लढण्याचे संकेतही देत आहेत. धाराशिव आणि बारामती पट्ट्यात बघा, तिथे मविआचा म सुद्धा दिसत नाही आहे. तिथे सरळ तुतारी विरुद्ध बाकी सगळे असा सामना रंगणार आहे. थोडक्यात काय, तर वरती मैत्री आणि खाली कुस्ती हेच यांचं सध्याचं स्टेटस आहे. आता येतोय कथेमधला सर्वात मोठा ट्विस्ट. लावरे तो व्हिडिओ फेम raj thackeray.
म्हणजे गेल्या काही दिवसात uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यातल्या भेटीगाठी वाढल्यात. चुलत भाऊ एकत्र येण्याच्या चर्चांनी राजकीय वातावरण गरम झालंय. पण याचा काँग्रेसशी काय संबंध आहे? म्हणजे संबंध आहे आणि तो खूप मोठा आहे. जर uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यात काही सीट शेअरिंग किंवा छुपी युती झाली तर काँग्रेसला ते अजिबात पचणार नाही. का? कारण काँग्रेसची वोट बँक, काँग्रेसला उत्तर भारतीय आणि अल्पसंख्याक समाजाची मतं मिळतात. राज ठाकरेंची भूमिका या घटकांच्या विरोधात राहिली आहे. त्यामुळे जर uddhav ठाकरेंनी राज यांना सोबत घेतलं तर काँग्रेसची हक्काची मतं दुखावली जातील. काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यानं तर स्पष्टच सांगितलंय, जर इंजिन मविआच्या डब्याला जोडलं तर आम्ही त्या ट्रेनमधून उतरू. त्यामुळे राज ठाकरेंची एंट्री ही काँग्रेसला स्वबळावर लढण्यासाठी अजून एक मोठं कारण देते. म्हणून या सगळ्या राजकीय साटमारीत एक गोष्ट पक्की झाली आहे, निवडणुका आता होणारच. सुप्रीम कोर्टानं हिरवा कंदील दाखवलाय. डिसेंबरमध्ये काही ठिकाणी मतदान आहे आणि त्यानंतर महापालिकांचं बिगुल वाजेल. आता ग्राउंड रिअलिटी काय सांगते? मुंबईत congress एकाकी लढणार हे जवळपास नक्की आहे, पण तिथं तिरंगी नाही तर चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पुणे आणि नाशिक इथं congress आणि राष्ट्रवादीमध्ये ओढाताण होणार आहे. विदर्भात congress आणि भाजपमध्ये थेट टक्कर होईल. तिथं मविआच्या बाकी घटकांना फार असा स्कोप नाहीये. काँग्रेसला हे सिद्ध करायचंय की आम्ही महाराष्ट्रात चौथ्या क्रमांकाचा पक्ष नाही तर किंग मेकर आहोत. पण या नादात भाजपचा फायदा होईल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. शेवटी काय मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण आता वेब सिरीज पेक्षा भारी झालंय. काँग्रेसला स्वबळ दाखवायचंय, उद्धव ठाकरेंना मुंबई राखायची, पवारांना सत्ता पाहिजे आणि राज ठाकरेंना आपलं अस्तित्व सिद्ध करायचंय. या सगळ्यांमध्ये मतदारांना काय करायचं? मतदार राजा सुज्ञ आहे. गल्लीतला रस्ता कोण बनवणार, पाणी कोण देणार आणि कचरा कोण उचलणार हे पाहूनच तो बटन दाबणार. पण एक नक्की, काँग्रेसच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीतली ऑल is वेलची पाटी आता हलली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसनं सोळावर लढून बरोबर केलं की चुकीचं? uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले तर काँग्रेसचं काय होईल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ठोका, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.